हरिओम तत्सत. जगत हे आत्मवस्तू आणि अनात्मवस्तू यांचे मिश्रण आहे. आत्मवस्तू व अनात्मवस्तू समजायला कठीण. मुमुक्षुजनांना कळण्यासाठी भगवान श्रीमद आद्यशंकराचार्यांनी त्यांच्या दृक्-दृश्य-विवेक या ग्रंथातील 31 श्लोकाद्वारे हा विषय स्पष्ट करून सांगितला आहे. आता आपण दृक, दृश्य आणि विवेक थोडक्यात समजून घेऊया. दृश्य म्हणजे फक्त डोळ्यांनी दिसते ते असे न समजता जाणीवेच्या कक्षेत येणाऱ्या म्हणजे पंचेंद्रियांना समजणाऱ्या, कळणाऱ्या सर्व पदार्थ, वस्तू या दृश्य म्हणजे अनात्मवस्तू या वर्गात मोडतात. अनात्मवस्तू म्हणजे जी अनित्य आहे, तिचा कधी ना कधीतरी नाश होतोच. अगदी या उलट दृक म्हणजे आत्मवस्तू आहे. आत्मवस्तू म्हणजे जी नित्य आहे, जिचा कधीही नाश होत नाही. विवेक म्हणजे या दोघांची स्पष्ट जाणीव, ज्ञान हे होय. ही झाली माहिती. या माहितीच्या आधारावर दृकदृश्याचा विवेक दृढ करून दृश्य ते दृकपर्यंतचा तत्त्वम पदार्थ शोधनरूपी प्रवास आपणास सुखकर, सोपा होण्यासाठी श्री संदीप महाराजांच्या दृक्-दृश्य-विवेक या ग्रंथावरील चिंतनांचा निश्चित उपयोग होईल, यात तिळमात्रही शंका नाही. या विषयावरील महाराजांची साधारण 200 चिंतने उपलब्ध आहेत. आत्मबंधूंचा आग्रह आणि श्री गुरुकृपेने ही चिंतने सर्वांना आज उपलब्ध होत आहेत. सर्व चिंतने स्वस्थ चित्ताने एकामागून एक क्रमाने श्रवण करावी अशी तुम्हा आत्मबंधूंना नम्र विनंती. हरिओम तत्सत.